तिथे केंद्रीय मंत्रिमंडळ स्थापन झालं, मोदी सरकार स्थापन झालं, मात्र केंद्रात सत्तेत जाऊन मानाचं पान पटकवण्याचं एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं स्वप्न मात्र सध्या तरी अपूर्णच राहिलं. आणि हाच मुद्दा राज्यातल्या राजकारणात असंतोषाची नांदी ठरणार का? अजित पवार, एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी पडली की भाजपनं या आपल्या मित्रांकडे दुर्लक्ष केलं असा प्रश्न या निमित्तानं विचारला जातोय. पाहूया.
मुख्यमंत्री शिंदे, अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर कमी पडली का? भाजप प्रणित एनडीए मध्ये शिंदे, अजित पवार उपेक्षित झाले का? महाराष्ट्रात महायुतीच्या नावाने एकत्र आलेली भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, राज्यातले हे तीन मित्र सत्ताधारी बाकांवर मांडीला मांडी लावून बसतात खरे, मात्र जेव्हा गोष्ट दिल्लीत जाते तेव्हा राज्यातले हे मित्र भाजपच्या दृष्टीनं गौण ठरतात का, असा प्रश्न निर्माण झालाय. त्याला कारण ठरलंय एनडीए सरकारचा शपथविधी सोहळा. राज्यात मानाचं पान मिळवणाऱ्या शिंदे आणि अजित पवारांच्या पक्षांना केंद्रात सत्तेत न्याय्य वाटा मिळाला नाही अशी चर्चा सुरू झाली आहे. अर्थात आकडेवारी पाहिली तर त्यात तथ्यही दिसतंय. शिंदेंच्या शिवसेनेनं 15 जागा लढवल्या, त्यातल्या 7 जागा निवडून आणल्या. शिंदेंचा स्ट्राईक रेट जवळपास 47% आहे. मात्र शिंदेंच्या शिवसेनेची एका राज्यमंत्रीपदावर बोळवण करण्यात आली आहे. दुसरीकडे चिराग पासवान यांच्या लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षाचे 5 खासदार निवडून आले. त्यांचा स्ट्राईक रेट 100% आहे. त्यांच्या पक्षाला एक कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक खासदार निवडून आलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने 5 जागा लढल्या, त्यांना एका जागेवर विजय मिळाला. त्यांचा स्ट्राईक रेट आहे 20%. भाजपने केवळ एक राज्यमंत्रीपद देऊ केलं, ते राष्ट्रवादीनं नाकारलं. त्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळात राष्ट्रवादीचा खासदार नाही. मात्र भाजपचे आणखी एक मित्र जीतनराम मांझी यांच्याबाबत वेगळा न्याय दिसला. जीतनराम मांझी यांच्या रूपात हिंदुस्थानी आवाम मोर्चाचाही एकच खासदार निवडून आलाय, पण त्यांना कॅबिनेट मंत्रीपद दिलंय.
कॅबिनेट मिनिस्टर न करता इंडिपेंडंट चार्ज द्यायचा अशा पद्धतीनं आमचं ठरलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला एक जागा इंडिपेंडंटची चार्जची देतो. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला द्यायचं असेल तर आपण कॅबिनेट मंत्रिपद द्यावं, नाहीतर आमची थांबण्याची देखील तयारी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसला सरकारच्या वतीनं एक जागा ऑफर करण्यात आली होती. अनेक पक्ष सोबत असतात, त्यामुळे एका पक्षाकरता तो निकष मोडता येत नाही. पण मला विश्वास आहे की भविष्यामध्ये जेव्हाही एक्सपान्शन होईल त्यावेळी निश्चितपणे त्यांचा विचार त्या ठिकाणी होईल.
विरोधकांना टीकेसाठी आयतं निमित्त मिळालंय, पण त्यालाही सत्ताधाऱ्यांनी प्रत्युत्तर दिलंय.
अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे.
आणि दुसरे जे आहेत नकली शिवसेना, त्यांच्या तोंडावरती एक राज्यमंत्रीपद फेकलेलं आहे, त्यांना काही मिळणार नाही. मी सांगतो, त्यांना मिळायचं असतं तर कालच मिळालं असतं. प्रश्न असा आहे की यांना त्यांची अवकात दाखवली. तुम्ही आमचे आश्रित आहात, तुम्ही आमचे गुलाम आहात.
अजित पवार की स्थिती आणि त्यांचा सन्मान करण्यासारखं अजित पवारांच्याकडे राहिलं काय? कुणालाही मान सन्मान हा त्यांच्या संख्याबळावर मिळतो. त्यामुळे मला वाटतं की त्यांना राज्यमंत्री मिळालं तरी भरपूर आहे. ते खुशीनं घेतले तर ठीक, नाहीतर तेही मिळणार नाही.
कालच्या केंद्रीय मंत्रिमंडळा विस्तारमध्ये कोणाला काय भेटलं यावर या संजय राजाराम राऊतला फार गुदगुद्या होत होत्या. जरा अपने गिराबान में झाक के देखो. काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊन, पवार साहेबांच्या गटाबरोबर जाऊन तुम्हाला नेमकं काय भेटलं?
राजकारणामध्ये असं कधी इझिली कोणी कोणाला काही देत नसतं. त्याची काही कारणं असतील, काही विषय असतील, त्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये आम्ही डोकवत नाही. उगाच कुणाचं वाकून पाहण्याची सवय आम्हाला नाही, म्हणून आपलं काय तेवढंच आम्ही पाहत असतो.
सत्ताधाऱ्यांनी कितीही सारवासारव सुरू केली असली तरी शपथविधीला 24 तास उलटायच्या आतच शिवसेनेतली खदखद चव्हाट्यावर आणली आहे 3 टर्म खासदार श्रीरंग बारणेंनी.
आदरणीय दादांच्या गटाची अशी इच्छा होती की कमीत कमी प्रफुल्लभाई पटेल यांना तरी कॅबिनेट मंत्रिपद देतील, पण कालच्या एकंदर घडामोडीमध्ये आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते खऱ्या अर्थाने नाराजी व्यक्त करत असताना तुम्हाला आम्हाला दिसत आहेत.
एनडीए घटक पक्षाचा जुना साथी म्हणून शिवसेना पक्षाला कॅबिनेट मंत्री पद मिळावं ही अपेक्षा माफक आमच्या अपेक्षा होती. परंतु या सगळ्या घडामोडीमध्ये इतर पक्षाला एक न्याय आणि शिवसेना पक्षाला एक न्याय असं आम्हाला वाटतं.
विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत, त्यामुळे मित्रपक्षांना दुखावून चालणार नाही, त्यांना मानाचं पान द्यावंच लागेल याची चांगली जाणीव राज्यातल्या भाजप नेत्यांना असावी. मात्र ही बाब केंद्रीय नेतृत्वापर्यंत पोहोचवणं, मंत्रिमंडळ विस्तारात शिंदे पवारांचा योग्य सन्मान राखणं आणि राज्यातल्या मंत्रिमंडळ विस्ताराबाबतही सावध पावलं टाकणं ही आव्हानं भाजप नेत्यांसमोर आहेत. नाहीतर सत्तेची गाडी हाकताना मित्रांची साथ गमावणं भाजपला परवडणार नाही. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.